नमस्कार मित्रांनो, वेळोवेळी मुस्लिमांवर आरोप करणारे अंधभक्त एका कोणत्या तरी बिळात जाऊन लपले असावे असं मला तरी वाटतं. कारण राजकीय पटलावर सत्ताधाऱ्यांना कोणताही मुद्दा नाही मिळाला तर पाकिस्तान आणि भारत आणि Muslim या तीन मुद्द्यावर मात्र चर्चेला तयार असतात. पण देशातल्या परिस्थितीवर बोलण्यासाठी एकही नेता पुढे येताना दिसत नाही. देशावर होणाऱ्या घडामोडीवर देखील चर्चा करताना दिसत नाही. तर Hindu Muslim यांच्यामध्ये वाद कसा होईल यावर चर्चा करताना हे राजकीय नेते पुढे येताना दिसतात. kumbhmela मध्ये येण्यासाठी Muslim बांधवांना बंदी करण्यात आली होती अशी देखील माहिती समोर आली. तरी Muslim बांधवांनी त्या ठिकाणी त्या kumbhmela तील Hindu बांधवांना मदत केली. Muslim समुदायाने कोणताही विचार केला नाही. त्या Hindu बांधवांना मदत होईल, त्या थंडीपासून वाचतील आणि अन्नापासून उपाशी राहणार नाही यासाठी Muslim बांधवांनी त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था आणि अनेक प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी Muslim बांधवांनी Hindu बांधवांसाठी करून दिल्या. आता Muslim बांधवांनी मदत करून देखील छोट्या मोठ्या स्टेजवर येऊन काही चिंटू पिंटू, काही मंदबुद्धीचे काही राजकीय नेते, काही कार्यकर्ता Muslim समाजामध्ये आणि Hindu बांधवांमध्ये कसा वाद निर्माण होईल त्यासाठी पुन्हा एकदा आता वरती येताना दिसतील. इलेक्शन जवळ आली की Muslim Hindu Muslim Hindu हाच मुद्दा त्यांच्यासाठी लाभदायक ठरतो आणि काही आपल्यातीलच जे काही संकुचित बुद्धीचे काही लोक आहेत ते देखील अशा राजकीय नेत्यांना बळी पडतात आणि त्यांना मतदान करून त्यांना निवडून देतात. कारण या देशामध्ये भाईचारा टिकून राहील नाही तर देशाचा विकास होणार आणि देशाचा विकास झाला तर आपलाच विकास होणार आहे. त्यासाठी आपला विकास करण्यासाठी, देशाचा विकास करण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने काम करणं गरजेचं आहे. कारण आपण जर धर्माच्या नावाखाली माझा धर्म कसा श्रेष्ठ हे जर पाहण्यामध्ये व्यस्त झालो तर आपल्या मुलाबाळांचं शिक्षण आणि आपल्या मुलाबाळांचं जे भवितव्य आहे ते कसं सुधारणार हा प्रश्न होतो. याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी या राजकीय नेत्यांच्या भांडणामुळे Hindu Muslim यांच्यामध्ये कशी एकजुटता राहील आणि कसा भाईचारा कायम राहील यासाठी सर्वांनी आता लक्ष देणं गरजेचं आहे. वेळोवेळी Muslim आणि Hindu यांच्यामध्ये वाद कसा झाला यावर आता सर्व जे अंधभक्त आहे ते अंधभक्त पुढे येताना दिसणार नाही, त्याच्यावर काम करताना दिसतील. मात्र kumbhmela मध्ये जात पात न पाहता Hindu मुस्लिमांचा भाईचारा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. kumbhmela मध्ये Prayagraj मध्ये असुविधांचा प्रभाव त्या ठिकाणी पाहायला मिळाला. मात्र Muslim समुदायाने एकत्र येत त्या ठिकाणी Hindu बांधवांना जेवणाची व्यवस्था असेल, अंगावर चादर असेल आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, चहाची व्यवस्था असेल, अनेक प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी Muslim बांधवांनी Hindu बांधवांना करून दिली. तिथूनच आता भाईचाऱ्याची व्याख्या आता अंधभक्तांना कळू लागले. मात्र तरी देखील अंधभक्त या Muslim बांधवांचं आणि Hindu बांधवांची जी एकता आहे ती एकता कशी तुटेल यावर पुन्हा आता लक्ष देत आहे आणि ते पुढे येत आहे. कारण kumbhmela मध्ये Muslim आणि Hindu लोकांची ही भाईचारा जनतेला दिसून लागली आहे. त्या भाईचाराचे कौतुक आता पूर्ण भारतामध्ये दिसू लागले. kumbhmela त अनेक असुविधांचा प्रभाव त्या ठिकाणी दिसू लागला. मात्र Muslim बांधवांनी जात पात धर्म न पाहता Hindu बांधवांना मदत करण्यासाठी पुढे सरसावताना दिसले. Hindu Muslim करून वाद निर्माण करणारे आता मात्र मूग गिळून गप्प झाले तर पाहायला मिळत आहेत. कारण Hindu आणि मुस्लिमांची ही एकता समाजामध्ये भांडण लावणाऱ्या राजकीय नेत्यांसाठी एक चपराकच आहे असं देखील दिसू लागलंय. आणि एक चपराक या राजकीय नेत्यांमध्ये त्यांना चांगली बसलेली आहे. कारण Hindu मुस्लिमांची एकता या kumbhmela मध्ये पाहायला मिळाली. kumbhmela मध्ये Hindu मुस्लिमांची एकता झाल्याने जे अंधभक्त आहे त्या अंधभक्तांच्या बुडाला एक प्रकारची आगच लागली आहे असं आपल्याला दिसून येत आहे. कारण समाजामध्ये जर Hindu मुस्लिमांची एकता दिसू लागली तर या अंधभक्तांना जे राजकीय पटलावर Hindu मुस्लिमांमध्ये भांडणं लावतात त्यांची पोळी भाजणार कशी, पोळी भाजू लागणार कशी, हा देखील आता मुद्दा, हा देखील प्रश्न आता त्या अंधभक्तांवर पडलाय. नक्कीच मित्रांनो, या kumbhmela मध्ये Muslim बांधवांनी जशी मदत केली तशीच मदत संपूर्ण भारतामध्ये Hindu, Muslim आणि शीख, ईसाई, बौद्ध सर्व समाजाने एकजुटता दाखवून आपल्या देशाची सत्ता कोणत्या पद्धतीने कोणत्या विचारधारेकडे दिली पाहिजे याकडे सर्व समुदायाने एकत्र येऊन समाजामध्ये एकजुटता राहील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कोणीही धर्म जात पात न पाहता सर्वांनी मानवता कशी जगू राहील, मानवता कशी टिकून राहील याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.